डीजेचा नाद सोडून शिवविचार अंगीकृत करून मावळ्यांसारखी निष्ठा जपणं ही काळाची गरज आहे. यासाठी युवकांनी शिवजयंतीच्या निमित्ताने समाजप्रबोधनात्मक उपक्रम राबवून समाज सुधारण्यास हातभार लावावा, असे प्रतिपादन युवा व्याख्याते सिद्धेश कुपले यांनी केले. राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील शिवबा प्रतिष्ठान आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. पुढे ते म्हणाले, दाढी वाढवून आणि चंद्रकोर लावून शिवरायांसारखं दिसण्यापेक्षा शिवरायांसारखं असणं महत्त्वाचं आहे, हे आजच्या युवकांनी जाणून घ्यायला हवंय. शिवविचार अभ्यासून स्वतः प्रगल्भ व्हा आणि मावळ्यांची निष्ठा अंगी बाणवून जनजागृतीद्वारे छत्रपतींच्या मनातील स्वराज्य घडवण्यासाठी तत्पर व्हा, असे आवाहनही त्यांनी केले. दरवर्षी शिवबा प्रतिष्ठानमार्फत 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून संस्कृती आणि परंपरा जपण्याचं अविरत कार्य सुरू आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात त्यांचे निष्ठावान मावळे, ज्यांच्या बलिदानातून स्वराज्य उभा राहिलं, त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून या दिवंगत मावळ्यांच्या आत्ताच्या थेट वंशजांचा मानसन्मान अर्थात शिवसन्मान सोहळा आयोजित केला जातो. तसेच शिवविचार निरंतर तेवत ठेवण्यासाठी शिवअभ्यासक व्याख्यात्यांना आमंत्रित करून त्यांच्याद्वारे समाज प्रबोधनात्मक विषयांवर व्याख्याने आयोजित केली जातात. शिवसन्मान सोहळ्याअंतर्गत आतापर्यंत शिवरायांसाठी बलिदान दिलेले प्रतिशिवाजी अर्थात वीर शिवा काशीद यांचे थेट वंशज आनंदा काशीद, संभाजी महाराजांना फितुरीने बंदी केल्यानंतर त्वेषाने उठून मुठभर मावळ्यांसोबत हजारो गनिमांवर तुटून पडणारे वीर जोत्याजी केसरकर यांचे थेट वंशज विनायक केसरकर आणि स्वराज्य निर्मितीत मोठे योगदान दिलेले सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे थेट वंशज अनिल गुजर यांचा समावेश आहे. यावर्षी शिवरायांप्रती असीम निष्ठा असणारे सरसेनापती संताजी घोरपडे यांचे वंशज उदयसिंहराजे घोरपडे यांचा शिवसन्मान सोहळा आयोजित केला होता. व्याख्यानाद्वारे समाज प्रबोधनाची शृंखला राखणाऱ्या शिवबा प्रतिष्ठानच्या व्यासपीठावर आतापर्यंत आनंदा शिंदे सर, प्राध्यापक पवन पाटील सर, प्राचार्य भागाजे सर यांनी आपल्या अमोघ वाणीतून या शिवबा प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याला बळ दिले आहे. यावर्षी युवा व्याख्याते सिद्धेश कुपले यांनी आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून शिवरायांची राजनीती, रणनीती आणि मानवी मनस्थिती यावर उपस्थितांना चांगलेच मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान साक्षी जोंग, सायली जोंग, शुभ्रा कल्याणकर, अवधूत परीट, अदिती डवरी, ज्ञानदा कावनेकर, भक्ती मोरे आणि केदार लाड यांनी आपले कलागुण सादर केले आणि उपस्थितांची वाहवा मिळवली. शिवसन्मान सोहळ्याला उत्तर देताना उदयसिंहराजे म्हणाले की, स्वराज्याप्रती बलिदान दिलेल्या मावळ्यांच्या वंशजांचा शोध घेऊन त्यांना सन्मानित करण्याचं एक मोठं काम शिवबा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांकडून होते आहे, हे खरोखर कौतुकास्पद आहे, असा उल्लेख करून कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थित शिवप्रेमी संतोष लाड आणि व्याख्याते कुपले यांचे गुरु शंकर पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी शेकडो शिवभक्तांनी उपस्थिती लावली होती.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.